काय नवीन वर्षाचे संकल्प काय नवीन वर्षाच्या आपल्याला सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाचा संकल्प म्हणजे पैठण विधानसभा क्षेत्रासाठी एक नाथ महाराजांच्या ट्रस्टीमार्फत भाविकांसाठी भक्तनिवास बांधण्याचा हा संकल्प आहे अनेक वर्षाची इच्छा होती सर्व भाविकांची इच्छा होती आमची इच्छा होती की नाथ महाराजांच्या नावानं इथं भाविकांसाठी भक्तनिवास असावं तो योग आज आलेला आहे बऱ्याच दिवसापासून आम्ही प्रयत्न करीत होतो तो योग आज आलेला आहे आणि त्याचा शुभारंभ आज आमचे देवगडचे भास्करगिरी महाराज अखिल भारतीय वारकरी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश बोधले महाराज आणि विधानसभेचे माजी उपा माजी अध्यक्ष हो बागडे नाना यांच्या उपस्थित आणि भाविकांच्या उपस्थित आणि पंढरपूरकरांच्या उपस्थितीत मग नाना असतील बाबर असाल खेरे असतील सरपंच असतील आमचा समर्थ असेल सगळ्याच्या उपस्थितीत हा सोहळा आज पार पडणार आहे नवीन वर्षामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न मोदयांच्या समितीमध्ये आहात जरांगे साहेब डिंडी काढणार आहेत आरक्षणासाठी काय त्यांना मन हे कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न आणि त्याला जोडून असं की काल चंद्रकांत दादा म्हटले की कमीत कमी एक वर्ष लागेल मागासवर्गीय आयोगाचा ला। अहवाल यायला मागासवर्गीयचा अहवाल आपण रोज टी व्हीवर बघत असताना तुमच्याच माध्यमातून दाखवल्या जातं आणि मी जरी त्या याच्यात असलो चळवळीत पण मला एक सांगायचं की आपण बघितलं असेल की याच्या कुणबीच्या नोंदी किती म्हणजे समितीनं किती काम केलं हे आपल्यालासुद्धा लक्षात आलेलं आहे महाराष्ट्रात चोपन्न हजार नोंदी सापडलेल्या आहेत आणखीन समिती ही काम करते आणि मला वाटतं अनेक नो नोंदी या सापडून राहिल्या निस्त चोपन्न हजारच नाही तर आपले त्यांचे जे नातेवाईक वगैरे यांनासुद्धा त्याचा फायदा होणार आहे म्हणून मला सांगायचं की समिती काम, काम करते मागास आयोगसुद्धा काम करते आहे आणि लवकरात लवकर कसा न्याय याच्यासाठी शासन प्रयत्न करू कर। समाज सम... मला वाटतं बिघाडणार नाही याची दक्षता शासन घेत आहे आणि मराठा आरक्षण मिळालं पाहिजे आणि म ओबीसीला धक्का न लागता मिळालं पाहिजे आणि अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ओबीसीला धक्का लागणार नाही मराठाला आरक्षण आम्ही देण्याचा शंभर टक्के आमचा प्रयत्न आहे तशा पद्धतीनं काम चालू आहे आपण आता आठ दिवसाला बैठक सध्या होते समिती काम करते त्याच्यामुळे लवकरच था मराठा आरक्षण कसं मिळेल त्याच्यासाठी काम चालू आहे मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाचा विस्तार हा फक्त एकनाथजी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि दादा सांगू शकतील बाबतीत मी सांगू शकत नाही कोणावर ना रखाडला काय रखाडला पण तुम्हाला सांगतो सरकारचं काम चालू आहे मंत्रिमंडळ विस्तार जरी रखडला तर काम रखडलेलं नाही काम चापाट्यांचा शिरसर साहेब म्हणल्याप्रमाणे जयंत पाटलांमुळे रखडला आहे म्हणजे बाहेरून येणार मंत्रिपद मिळून आपल्यातले म्हणजे मित्र आहेत गोगोले साहेब वगैरे परत अजून एकदा मंत्रिपदापासून वंचित गो साहेब काय म्हणले मी काही बघितलं नाही मी काही ऐकलं नाही म्हणून मला वाटतं की मला काही त्याच्या बाबतीतलं माहिती नाही त्याच्यावर बोलणं हे उचित होणार फेब्रुवारीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवलं आहे ते अधिवेशन होईल असं वाटतं फिरव स्वतः सीएम साहेबांनी सांगितलं की आपण विशेष अधिवेशन बोलवणार सीएम साहेब बोलले म्हणजे सगळं सीएम अधिकार अधिकारी त्याच्यामुळे ते बोलले म्हणजे ते होणारच आयोगाचा अहवाल जागा वाटत लोकसभेच्या जागा वाटतो जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्या चर्चे झाले आणि या चर्चेमध्ये काँग्रेसचे एकही नेते उपस्थित होते आणि जयंत पाटील यांनी कारण दिले की दिल्लीत नेते उद्धव साहेब असतील जयंत पाटील असे नेत्यांना विचारलेलं बरे त्याची जागा वाटप मुंबईला होणार का दिल्लीला वाहणार का दिल्लीला किती वाऱ्या होणार त्यांच्या हे त्यांनाच तुम्ही विचारू शकता त्यांच्या जागा वाटपाविषयी मी काहीच बोलू शकतो संभाजीनगरमध्ये आपल्या जो वंदे भारतच्या शुभारंभ प्रसंग आपलं नाव वगळलं आले देखील ले ले। नाराजी नाट्यमय घडलं होतं त्या प्रकरण काय सांगितलं मी सांगतो मी कुठेही नाराज नव्हतो नाव असणं नसणं त्याच्यापेक्षा वंदे भारत ही गाडी सुसज्ज गाडी आपल्या मोदी साहेबाच्या आशीर्वादानं संभाजीनगर ते मुंबई ही गाडी सुरू होऊ राहिली आणि विशेष म्हणजे त्या गाडीच्या स्वागतासाठी मी गेलो आणि गाडी आपण बघित कमी वेळात ही मुंबईला पोहोचणारी गाडी आहे आणि सगळ्या सुविधा असणारी ही गाडी आहे नाव असलं काय नसलं काय आपल्या संभाजीनगरला गाडी मिळते याच्यात मला आनंद आहे नावापेक्षा आणि म्हणून मी त्या गाडीचं स्वागत केलं मोदी साहेबांचं स्वागत केलं रेल्वेमंत्री मोद्यांचं स्वागत केलं मला नावापेक्षा काम महत्त्वाचं हो देशभरामध्ये स्वतः उद्धव ठाकरे दिलेत की त्या तत्कालीन शिवसेना आमदार असतील नेत्या असतील या सगळ्यांनी त्यामध्ये सहभाग त्यावेळेस त्या सगळेच सहभाग होता आम्ही सुद्धा अनेक वेळा अयोध्येला गेलेलो आहे आणि मला वाटतं कोणी किती निधी दिला त्याच्यापेक्षा काम होतं हे महत्वाचं आहे हे अनेक कोटीचं काम आहे हजारो कोटीचं काम आहे आणि मोदी साहेबाच्या काळात अनेक वर्षाचा प्रश्न होता हा राम मंदिराचा पण त्यांच्या काळात तो मार्गी लागतोय आणि बावीस जानेवारीला देशात दिवाळी साजरी होणारे दुसऱ्यांदा दिवाळी साजरी होणारे घरोघर दीपावळी साजरी केल्या जाणारे पैशाला महत्त्व नाही काम होण्याला महत्त्व आहे मला वाटतं ते मोदी साहेबांनी करून दाखवलं मोदी साहेब मला सांगायचं की देशात मोदी साहेबाचा जे जे काय होतोय मोदी साहेबाचं स्वागत होतं आहे त्याच्यामुळं कोणाचं नाव पत्रिकेत आहे नाही आहे फक्त आपलं जे मंदिर व्हायला पाहिजे होतं ते मंदिर मोदी साहेबाच्या काळात होतं हे महत्त्वाचं आहे नाव महत्त्वाचं नाही काम महत्त्वाचं आहे समजल्या जातात हा प्रकल्प तिकडे चालला तो प्रकल्प तिकडे चालला एखादा दाखवून द्या ना की संगी हा प्रकल्प तिकडे जाऊन सुरू झाला म्हणून दाखवून द्याखादा संभाजीनगर आपलं पुन्हा एकदा नाव जे काही सांगितलं ते काम आम्ही करू ते जे उमेदवार देतील ते उमेदवाराला आम्ही निवडून आणण्याचं काम करू पण एक मी आपल्याला सांगतो पांडुरंगाच्या या भूमीत सांगतो की शिंदे साहेबाचा सा खासदार हा दिल्लीत जाईल एवढं मी तुम्हाला संभाजीनगरचा सा सांगतो आज एक तारीख आहे आदित्य ठाकरे काय सांग ते भविष्यकारे अशा अनेक तारखा त्यांच्या आहे संजय राऊत आणि उद्धव साहेब हे सकाळी उठले की त्यांना सरकार दिसतं एकनाथ शिंदे दिसते म्हणून मला सांगायचं की आतापर्यंत तुम्हीच आम्हाला तारखा कळवलेल्या आहे किती तारखा झाल्या तुम्ही तुमच्या याच्यात काढून बघा ते आणि आतापर्यंत किती वेळस कधी तीन तारीख म्हणले कधी एक तारीख म्हणले कधी वीस तारीख म्हटले कधी दहा तारीख म्हणले मला वाटतं आपण त्यांना विचारलेलं बरं राहील मला वाटतं त्यांना झोपी स्वप्न पडत असं एक तारीख दोन तारीख तीन तारीख हे सकाळ रात्रीच्या समोर बोलते राम मंदिराचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांनी काल टीका केली की उद्धव ठाकरे हे राम भक्तांनी हे पण नाही ह्या बाबतीत मी बोलणार नाही मी आपल्याच पातळीवर बोलन आता तिथे त्यांचं ते काय बोलले काय नाही मला याची काही कल्पना असं आम्ही बिन धास्त आहे आम्हाला धाक नाही धोक नाही समोरच्याला धाक दुखी काय कारण आम्हाला काही धाक दुख नाही आमच्या चेहऱ्या काही वाटतंय का आम्ही कायदेशीर सगळ्या बाजू तपासून आम्ही हे सगळं केलेले आणि आम्हाला खात्री आहे तर आमचा विश्वास आहे की निकाल हा आमच्या बाजून लागेल राम चा विशौ चा विशौ चा विशौ चा बाजू लागे। राम प्रश्न मंदिराबाबत भाजप राजकारण करतात राजकारणाचा काही विशेष येत नाही ना याच्यामध्ये सगळ्याचे भाजपचा कायच याच्यामध्ये शिवसेना आहे सर्व म्हणजे सर्व राम भक्त याच्यामध्ये सहभागी झालेले याच्यात पक्षाचा काही संबंध नाही मात्र मग आता अशा व्यवस्था पक्ष जे होतो आपला तर घेईनच ना श्री मग आता मोदी साहेब श्रेयने मोदी भाजपचे पंतप्रधान म्हणून श्रेय घेऊन ये का ते श्रेय घेणार ना कारण त्यांच्या काळात होतं माझ्या काळात जरी इथे भक्तनिवास होत असत हे श्री कोणाला भेटन मलाच भेटन ना मग राम मंदिर जर मोदी साहेब बांधित बांधित असते कोर्टाची बाजू वगैरे सगळं सांभाळून मग श्रेय काय दुसऱ्याला द्यायचं का कोणाला साधी गोष्ट आहे त्यांना श्रेय मिळन त्यांना श्रेय मिळालं म्हणजे भाजपाला आणि yes. राम त्याच्यात सहभागी अनेक संभाजीनगरचे राम भक्त तिथं पंढरपूरला तीन वर्षापासून काम करतात ते काही भाजपचं म्हणून नाही पण राम भक्त म्हणून तिथं काम करतात कुठं मी आम्ही त्याला दोन तीन वेळेस गेलो तर मला ते भेटले साहेब आम्ही संभाजीनगरचे साहेब आम्ही जालनाचे मग त्यांना काय पक्ष विचारला की मी तुम्ही कोणत्या पक्षाचे आणि बाळासाहेब ज्या होते तर बाळासाहेबाच्या काळात मी तुम्ही बघितलं असता बाळासाहेब काय बोलले काय नाही हा तुम्हाला माहित आहे सगळं मी बोलण्यापेक्षा मग भक्ताचा विजय आहे सगळा धन्यवाद